हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इकडे बघा, आमचे दाजी सकाळी दिवस उगायला घरी आले.
हा, आंघोळ करून आता.
आंघोळ करून.
हा, मग आंघोळ करून आलोय.
इकडे सुजाबाई.
या चहा घ्यायला.
तर मस्तपैकी असा चहा केला. इकडे आमचा निनाद काय म्हणतो?
काय ना, काल राहिलेलो.
कुठं, इथं का? आणि तिकडे दाजी. आणि आम्हाला आज कुरड्या करायच्या आहे, तुम्हाला म्हटलं की नाही का?
ढकलं
हा, चहा गोड झालाय का दाजी?
कडू.
मग गोड तर घेऊ द्या आधी.
पिलेच नाही अजून.
गार गार करतोय जरा.
मस्त पैकी असं पाणी ठेवलंय गरम करायला. मग काय असतं बाळा, चुली ते पेटवली. आता आम्हाला कुरड्या करायच्यात, आज कुरड्या करायच्यात. आहे का नाही दाजी?
चहा मस्त झालाय, चहा गरम गरम एकदम कडक.
दाजी तिकडे सरपण फोडते ते. आपल्या का तसले काढ नाहीत ना गव्हाची?
कशाला खाली टाकावे?
हा.
नाही नाही, काय नसतं त्याला. ऐका ना, ही दुसरी करू ना आपण बरोबर.
बस झालं का बरोबर?
हो, पण एवढं बस का आपण?
बस का?
बस, बस, हा ना.
तेच तर ना, दोन आहेत.
तुझ्या बाई, आपलं बटन बंद कर ग.
मोटर कशी बंद करायची?
आता मस्त पैकी पाणी उकळल्या.
जाळ थोडा कमी करू काय? हा, थोडा
दोन्ही धरायला दुईकड लागल की.
नाही नाही, थांबा ना, होतंय होतंय. बघा, आम्ही संपतो तो.
दाजी एकदम एक
या थोडी थोडी दार. हा.
बारीक जा पुढं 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 पुढं. हा.
डबा गरम होतो इकडे.
इकडून या, इकडून दाजी साईड या.
नाही नाही, ते गरम.
सावकाश सावकाश, नको गडबड करू. कमी येतो.
कमी म्हणून.
नाही, अहो, मी सकाळपासून याच्या पुरी हळू सकाळ थांब, सावकाश, थोडं थोडं टाका, थोडं टाका, एकदम टाका, कमी करा प्रेशर.
हा, हा,
थोडं थोडा कमी ठेवा.
त्यात पण आहे का चिकन?
नाही नाही, एवढाच आहे. वाता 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 आता.
जाळ पाहिजे का अजून तुम्हाला? जळ लागला?
वता, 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 दाजी.
पाणी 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 वतायचे का थोडं? होय का?
जमा की वतायचं की.
नाही, थांबा का थोडी.
हलवा हलवा आता.
आता हलवायची मेहनत घ्या फक्त लय. सगळ्यांनी ही करून हात
तुला पाणी तर गारण ते गरम.
हाय हाय आजी, थांबा ग.
त्याच्यात थोडं पाणी वतन हे कर.
कशात?
टोक टोक.
मीठ पण एकदम मापात झालं.
झालं ना?
ते विनंती द्या थोडा बघा. ओय.
येईल बाहेर.
मेहुणी दाजीच चाललंय कसं बघा.
गुडू हला बरं, हला थोडंसं.
झाकण गरम पाणी दे.
काय चाललंय?
बस.
कामच आपलं खतरनाक असतंय.
होय ग, झाकण कुठं ठेवलं झाकण?
रुमाल द्या गुडू, बांधता तुम्ही.
थांब गुड, थांब गुड नको, ओढ नको.
वड वड गुडू तिकडे, आता तोड तिकडे, इकडे पप्पाच्या बाजूला वड.
तिकडे का थोडं इकडे.
गरम पाणी.
थांबलं ओढतो दरी ओढ धर.
वड इकडे दे पप्पाकडे.
दादा ओढतो मी.
जाळ सारा पुढं.
ए, काटूच
वड वड इकडे दाजी.
नाही जाळ ना, जाळ कशाला?
काढायचं नाही वाईट काटूच.
वड, शिजू दे, शिजू दे.
होय का, जा. ए खालून खालून, वर नाही, बाहेर नाही काढायची.
ए ताट.
हा
हा येऊ दे, येऊ दे, हा येऊ दे दाजी, थांब, ओढतो येतो बरोबर मापून.
हे गरम पाणी घे.
थोडं गार गरम हे करतो ना.
बघू तुझी किती ताकद आहे बॅडमिंटनची.
हा, हा, हा. सावकाश सावकाश.
चौकात ताकद नाही ते कण
हे मधलं.
ए
इथलं इथले.
सांड.
बासले झाला आता, शिजलायस त्याला.
बस आहे, बस.
हो.
ए जाका चला जाका.
झाकून ठेवायचं.
चाटूचा
हा
तुझ्या बाई, तुझ्या बाई, हॅलो बरं.
काढा.
हा काढते त्याचा काढ काढ हॅलो का वर बाकी.
नक्की शिजलाय का पोरे?
अगं त्याला झाकून ठेवते की 2 मिनिटं.
दाखवू दे, दाखवू दे.
नक्की शिजलाय का पोरे?
कसं झालं?
बरोबर आहे.
शिजायला काय
थांब तू
चिक चिक.
हडकायत का त्याच्यात?
बरोबर आहे. अहो तसं नाही दाजी, पण नंतर कुठे तुटते.
लईच येड आता बाजार ये रे इथं.
अहो
जमते मग झाकायचं नाही वय.
अगं ज्या वेळेस आहे ना ही होतो ना त्याच वेळेस शिजलेला असतो तिथं.
अजून दाखायचं आहे.
हा तयार होत तो.
तू तू खूप गाण हो बघ, चाटूची गाण लागली, चाटूची गाण लागली.
हा खरडू नको ना तू, खरडू नको तू, खरडलं याला नको ते खरडलं.
काय लय भांडाल, लय अवघड होतंय.
थोडं राहू द्या, हाताने घेता येईल काढून.
राहू दे राहू दे. थांब थांब.
चाटून आटू गेला आपण.
दाजी ती पळी घ्यावं, पळी आपली पळी घ्या तुझ्या बाई, घ्या थोडं खाली.
कशाला?
बघ मी आलो होतो.
आता काय शिजवता का खाता?
तू दम गेलाय सगळा.
झाला, शिजलाय शिजलाय. होय ते नाही का टेस्ट करतो असं त्याच्यातलं.
हा?
हो का?
मीठ कमी आहे, टाका अजून.
<laughs>
ते काय?
नाही, मापाचं टाकायला सांगितलंय मी.
अजून काय कमी, काय कमी?
अरे मीठ कमी आहे, टाका अजून.
नव मापाचं टाकायला सांगितलंय मी.
तमाशा चालू करायचा आहे ना?
झाकून.
नाव दिलंय आम्ही.
काय
आजी झाकून नको, झाकून ठेवू.
नको
अय मम्मी, अय, ती दे, पप्पा, पप्पा तुमच्या हातात द्या.
व्हिडिओ मध्ये घेता होय. खाली जा, खाली सोडा ती.
तिथं घाण आहे थोडी, ती काढतो.
त्याच्यावर कडाला बस, ही बसेल बरोबर.
चल चालू करायची काय?
कुठेही बसेल.
ए बघू इकडं. ओ होय. पप्पा, ती दाखव इकडे, तिथं घाण आहे थोडी, ती काढतो.
मोठे घे तुझ्या बाई.
दे का, थांब बरोबर बरोबर तुम्ही थांब.
जमले जमले.
चल मागं चल.
ए पहिली कुठली जाळी यू.
पहिले हे जाळ काढायचं का?
तू दात घास, तू
जाळ काढा, जाळ काढा बाजूला.
डाळ काढा आणि जाका ठेवा.
थांबा एकच मिनिट.
हा झाकून ठेवा आजी. बस तुम्ही द्या. पप्पा दाखवा.
हा पोळं ना पाहुणं.
ऐका ना, ह्याच्यात थोडं पाणी सोडा.
बरं ठीक.
दिगाव माई.
मेरे को दे दो.
बस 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 बस, दूर नको करू. काय
टकला करता मी. आजी तुम्ही कना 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 भरून द्या.
तुला नाही जमलं का? तसं नाही करायचं ते.
अरे तुम्हाला एवढं हे करता.
नाही नाही, लावा ही वरच लावायचं नाही, वरच लावायचंय, वरच लावायचं.
आपण ते डायरेक्ट हे करायचं ना तो.
काय तिकडून साईड त्या साईड येऊ काय तुझ्या बाई मी?
अहो हे हात जमते.
हा घाल तिकडून.
ए गुरु घाल ना पटकन, ती पॅक होईल ती. हा कशाला घेतलं मग हातामध्ये? दे घाल आजी द्या.
ए पप्पाला दे मी ना. पप्पा येतोय का?
जाका तू.
आजी मागचं झाकण द्या.
गरम आहे, गरम आहे.
हा मोठं झाकण द्या.
कपडा घे.
फक्त आता पटा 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 घालायची मेहनत झाली.
अरे लय जाड जाड घातलं पण.
जाऊ दे, वाळती घ्यायला काय होत.
नाही कशाला लागत, जाळ नाही.
पातळ रुंद घाल मस्त पैकी.
तुला हे करू का?
मिळून बघ कसे घातलं.
मम्मी लय भारी झालंय.
तीन नाही पाहिजे.
काय होईल ते करा.
दुर्घटना नाही व्हायचं ही.
नाही नाही.
काढू ना आपण, थांबा एक मिनिट, आलो मी. करू का बंद?
हा, कर.
ना बर का, आता खालचा खालचा आणि आजी बरोबर काढते राहू.
काढलंय बरोबर चाललंय त्यांचे.
वर वर आलेला आहे ना ते मला मदत नाही आजी. आजी चला सुरू करा इकडं.
काय नको, राहू दे, चला सेच बरं का.
नाही नाही, तुमच्या तिकडे काढायचं बघा, तिकडे एक तर कुरडाई आहे ना गोल.
तुम्ही घालून
हा
कशी आली कुरडई आमची?
हा लंबोळी काढताय, ऑस्ट्रेलिया काढलाय मध्ये, तो आफ्रिका काढताय.
म्हणजे साऊथ आफ्रिकात येतो बाबा.
अरे पृथ्वी काढा की काय तरी.
तसं पण आपल्याला फिरणं नसतं झालं.
ते काय
8:45 8:45ला 5 कमी.
हो दे इकडं.
कितीला जायची तुला बाळा?
चल जाऊ.
9:30ला.
पण थोडं थोडं मग
नाही नाही, मला जायची शाळा आहे आमची.
झाले आता थोडं.
पोरं म्हणतात सरांनी चिकन आणला का नाही?
घेऊन जाईल.
हा मग
चिकन का नाही पोरांना तुमच्यासाठी करवड आणलंय म्हणून.
विशेष संपला आता.
दमला गुडू
हातात जीवच नाही आता राहिला माझ्या.
हे कर पण
बरं राहू दे ने ना.
करपत्या मला खायला आता. हा तू खा आता बसून बाळा
दे ना दे भांडण भांडण
जा प्लेट आण, प्लेट आण, जा भांडा भांडा आण, जा.
नाश्ता कर. आता खायला पाहिजे.
आतून भांडण.
बाळाला भांडे दे, चप्पल घालून जा गुडू.
ती जर तुम्हाला खाय
क्या है?
का हात बघा.
काय काय बसायचं नाही.
आणि ही बाई म्हणती काय काम केलं नाही.
हा होय.
एवढ्या एवढ्या कुरड्या कोणी केल्या सांगा तिला आता.
आता आपण घरगुती केलेल्या पण खात नाही का?
बाबा
नाही खाताय कुरडया.
इथं आपण केलेत आता.
नाही.
ए, तू एक पण नाही केलं, काय खातोय?
मी होय चिक करपलेला.
किंवा
शाळेत कोण जाणार?
अहो स्वतः केलेलं कोरड्या खायचं.
शाळेत होय, शाळेत मी जाणार.
मग 8 वाजले की.
8 वाजले, वेळ अजून.
आजी
8:30.
नाही, मग नाही, 10 मिनिट. 8:40ला भरती.
आजी बारीक करा.
पाट्यावरच नाही छासलेलं आहे.
अ का आहे मालक आहेत आणि आणि कस्टमर.
कुरड्याचे मालक पहिली ऑर्डर द्यायची आम्हाला कुरड्याची. आता नवीन बिझनेस चालू केला, लवकर ऑर्डर करा.
अका आता इथे शक्तिशाली महाबली डायरेक्ट ताटच.
बस हो, बस तुम्ही जाऊ दे.
हे पप्पांनी ताट बनवलंय.
हं?
राहू दे.
5 नंबर वरून घे.
घेऊन रताळी नाही तुम्हाला गाड्या काय.
लावायला नाही करत आहे.
लावाय
हा ना. काका मावशी दाखव.
पान नाही, पान नाही आवा
टेरेसवर.
पाणी कमी पडलं.
पडवीला
5 नंबर वरून घे. 5 नंबर.
मग ते लावा पाठी.
हम्म
स्टेशनचं बी अवघड होईल पाण्याचं.
हम्म
नाही का त्यांचा वापर करतो सांग.
ह्या वर्षी दुष्काळ पडणार. दुष्काळ. अरे खराब कसलं दाखवलं, कसलं दाखवलं. इथे बघा छान अशा मस्तपैकी कुरडया झालेल्या आहेत. चिवताई कस काय झाले मग कुरडया? छान झाले का बाळा?
एक नंबर.
आजी येऊ का?
ओके, मी केले. चांगले नाही झाले.
झाले का कुरड्या?
अर तुटते ना बाळा, तसे पलटी केले हो. हे मी केलेले आहेत बघ.
हा, तूच केलेलं नेते आता.
चांगले नाही का ते?
अगं म्हणजे त्या झाड ही वाळायच्या नाहीत ना लगेच, त्याला खायला होत्या ना. बस का दोन बाळा?
एक द्या अजून.
अरे पाच सहा घे. एवढी?
अरे वाल्या कुठं खातो पोरा?
खाऊ दे.
अरे अरे, एवढं खाणार का पण करू?
ठेव. अगं ते शाळेतून आल्यावर खाईन, त्याला आवडते का.
खाऊ दे.
Okay bye.
Bye bye bye. चला जाऊ द्या, दमानी जावं. आता जाकन बिकन टाकते याच्यावर.
पिशवी कुठे ठेवली?
तू पण कुठे का ती काही?
सोन्या तिच्या ही फोन घेतला का?
रविवारी काय काम आहे?
दमानी जावा.
बर बघू रविवारी.
रविवारी पण बनवू मस्त जेवाय बनवू जरा.
बर बर, चालते चालते.
जावा, दिल्या गली सुखी राहा, रडू बिरू नका.
6 वाजता येऊन कुरड्या 9 वाजेपर्यंत झालेल्या आहेत.
हा, 7 वाजता आली, खोटं नको बोलू.
तू 6 वाजता उठली नव्हती, लक्षात ठेव.
आय बाई, मग कधी वाजता उठली होती? पण रिसिव्ह केलाय म्हणले हो. आमचं पडका आम्हाला माघारी दिलंय. हे काय?
चल. ओ पाहुणे, इकडे येतो.
थोडं घेऊन येतो. जावा दमानी, दमानी जावा.
ओके.
कुरडया झालेल्या आहे तिथं, कुरडयाचा कार्यक्रम संपलाय आता. होय, दत्तात्रय पडवीकर निघाले आहेत. दाजी, मी काय म्हणलं माहितीये का? मी काय म्हणलं? काय म्हणलं? काय म्हणलं एकदा म्हणा.
रजनीकांत केडगावकर.
आणि अजून
सह.
काय म्हणा, दत्तात्रय पडवीकर.